छावा चित्रपट आपण सर्वांनी पाहिला. छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांना औरंगजेबने मारलं असं दाखवलं, पकडून दिलं शिर्के बंधूंनी. औरंगजेबने छळ करून संभाजी महाराजांना मारलं. परंतु औरंगजेबने मारल्यानंतर म्हणजे यापूर्वीचा इतिहास असा सांगतो की ज्या राजाला मारलं गेलं त्या राजाची सत्ता ज्याने मारलं त्याच्या ताब्यात जाते. म्हणजे लढाई जरी झाली तरी जो जिंकला त्याच्या ताब्यात ती सत्ता जाते. तसंच औरंगजेबने संभाजी महाराजांना मारल्यानंतर साहजिकच औरंगजेबच्या ताब्यात इथली सत्ता जायला पाहिजे होती, परंतु ती सत्ता औरंगजेबच्या ताब्यात न जाता इथं पेशवाई कशा पद्धतीने आली, म्हणजे पेशवाई का आली, तर पेशवाई कशी काय आली, म्हणजे औरंगजेबनं संभाजी महाराजांना मारल्यानंतर औरंगजेबची सत्ता यायला पाहिजे होती, परंतु पेशवाई कशी काय आली, तर याच्यावरती देखील आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. म्हणजे इतिहासात काय आहे हे शोधलं पाहिजे, सत्ता कशी आली हे.